शहरातील गजबजलेल्या जालना रस्त्यालगत असलेल्या नाईक महाविद्यालयासमोर भर दिवसा एका तरुणावर काही गुंड शस्त्राने हल्ला चढवत होते. तिथून जाताना एका पत्रकाराने या घटनेचे छायाचित्र घेतले. यानंतर या गुंडांनी पत्रकाराचा मोबाईल हिसकावून फोडला. एवढ्यावरच न थांबता गाडीची तोडफोड करून पत्रकारावरही जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार गुरुवारी तारीख सव्वीस रोजी दुपारी घडलेला आहे. या घटनेनंतर शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शहरातील वर्दळीचा रस्ता असलेल्या जालना रस्त्यावर सिडको परिसरात वसंतराव नाईक महाविद्यालय आहे. या ठिकाणी गुरुवारी दुपारी तीन ते चारच्या सुमारास काही गुंडांनी हैदोस घातला. त्यांनी शस्त्रास्त्राने, रॉडने आणि लाटाकाठ्यांनी तरुणावर हल्ला चढवला होता. हा सर्व प्रकार होत असल्याने बघ्याची गर्दी या ठिकाणी जमली होती. परिणामी वाहतूक कोंडी झाली. येथून जाणारे सकाळचे पत्रकार अजय हरणे यांनी या घटनेचे छायाचित्र आपल्या मोबाईलमध्ये घेतले. मारहाण करणाऱ्या गुंडाच्या हे लक्षात आले. त्यातील चार जणांनी अजय यांच्या दिशेने धाव घेत त्यांचा मोबाईल हिसकावला. तो जमिनीवर आदळून फोडला. यानंतर त्याच्या बजाज बॉक्सर एम एच वीस ए के आठ सहा सहा दोन या गाडीचे क्लच तोडले, वायरिंगही तोडल्या. त्यानंतर हातातल्या शस्त्रांनी त्यांनी अजय यांच्या डोक्यावर वार केला. या गुंडाच्या हातून कशीबशी आपली सुटका करून अजय यांनी आपले कार्यालय गाठले. त्यांच्या अंगातील टी शर्ट पूर्णपणे रक्तात भिजलेले होते. त्यांना या अवस्थेत जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. याचवेळी या घटनेतील आणखी एक जखमी तरुण जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल झाला. या सर्व प्रकारानंतर अजय यांच्या तक्रारीवरून सिडको पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंध अधिनियम कायद्यांसह इतर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. भर दिवसा जालना शहरासारख्या गजबजलेल्या ठिकाणी हा प्रकार घडला. त्यामुळे शहरवासियांमध्ये मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण झाली होती. एखाद्या पत्रकारावर अशा प्रकारे जर हल्ले होत असेल तर सर्वसामान्यांचे काय, असा प्रश्न यावेळी उपस्थित होतो. गाव माझा न्यूजकरिता विजय चौधरी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.